मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील बीड जिल्ह्यातील त्यांच्या अंतरवाली सराटी गावामधून दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मुंबईच्या दिशेने रवाना झाले असून एकवीस तारखेला ते अहमदनगर येथे मुक्कामी होते, तर बावीस तारखेला ते पुणे जिल्ह्यातील रांजणगाव गणपती येथे मुक्कामी असतील. त्यांचा घोड नदी ओलांडून अहमदनगर जिल्ह्यातून पुणे जिल्ह्यात प्रवेश होताच भव्य अशा स्वागताची तयारी शिरूरकरांनी केली आहे. यासाठी येथील तरुण वर्ग खूप मोठ्या प्रमाणावर झटताना दिसत आहे. शिरूरच्या सतरा कमानी पुलाजवळ ही तयारी सुरू आहे. या तयारीबाबत येथील तरुणांशी थेट संवाद साधत त्यांच्याकडून अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
उमेश भाऊ, काय सांगाल, काय तयारी चालली आता इथं सतरा कमान पुलाजवळ?
सर्वांना जय शिवराय. गरजवंत मराठ्यांचे संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराटी ते मुंबई एवढा त्यांचा प्रवास आहे आणि त्या मराठा बांधव मोठ्या संख्येने त्यांच्यासोबत त्या ठिकाणी मुंबईला आंदोलनासाठी चाललेले आहेत. तर त्यांच्यासाठी शिरूर शहर आणि पंचक्रोशीच्या वतीने आपण या ठिकाणी त्यांचं भव्य स्वागत करणार आहोत. तसंच वीस ते पंचवीस हजार लोकांचं एकदम फूड पॅकेट आणि पाण्याची व्यवस्था आपण त्यांच्यासाठी केलेली आहे. काही ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आपण त्यांच्यासाठी इथं केलेली आहे. वैद्यकीय कक्ष आपण त्यांच्यासाठी या ठिकाणी उभारला आहे. त्यानंतर ते इथं प्रभू श्रीरामांची आरती त्यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर शिरूर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती श्री शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून ते त्यांच्या पुढील मार्गासाठी म्हणजे कारेगाव येथे जी सभा होणार आहे त्या सभेच्या ठिकाणी मुक्कामाच्या ठिकाणी ते जाणार आहेत. तर मी सकल मराठा समाजाच्या वतीने सर्व मराठा बांधवांना या ठिकाणी बांधवांना या ठिकाणी आव्हान करतो की त्या सभेच्या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने मराठ्यांनी जमावं आणि मुंबईलाही त्या ठिकाणी जे जाणार आहेत मनोज जरांगे पाटील त्यांच्यासोबतही जास्तीत जास्त मराठा बांधवांनी त्या ठिकाणी जावं असं मी सर्वांना आवाहन करतो.
आता या ठिकाणी सतरा कमान पुला पुलाचं काम, याचं स्टेजचं काम चाललंय. इथं काय आहे नेमकं, काय व्यवस्था आहे या पुलावर?
या स्टेजवर आपण या ठिकाणी छत्रपती श्री शिवाजी महाराजांची एक प्रतिमा आणि प्रभू श्रीरामांची एक प्रतिमा या ठिकाणी ठेवणार आहोत. मनोज जरांगे पाटील या ठिकाणी जी आपली बलिदान भूमी शंभूराजांची बलिदान भूमी आहे शिरूर तालुका, तसेच छत्रपती श्री श्री शिवाजी महाराजांची जी जन्मभूमी आहे पुणे जिल्हा, ते इथं त्यांचं स्वागत झाल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि प्रभू श्रीरामांची आरती ते या स्टेजवर करणार आहे.
आता अ, नेमकं जेवणाची काय व्यवस्था, कसे फूड पॅकेट म्हणजे नेमकं काय असणार जेवणामध्ये?
एक ॲल्युमिनियम कंटेनरमध्ये आपण अर्धा किलोपेक्षा जास्त भात आणि त्याच्यासोबत एक शंभर किलो बुंदीचं पॅकेट, तसेच दोन केळी आणि अर्धा लिटरचं एक पाण्याची बॉटल असं एक सफिशियंट किट आपण प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी मराठा बांधवाला देणार आहोत.
शंभर ग्रॅम. आता हे सगळे रॅली बाहेरून जाण्या बायपास नाही का, काही लोक आतमध्ये, कसं नियोजन आहे?
काही सिलेक्टेड लोक म्हणून मनोज जरांगे साहेबांसोबत या ठिकाणी शिरूर शहरातनं पायी जाणार आहेत आणि त्या ठिकाणी आणि बाकीचा जो मोठा जनसमुदाय आहे किंवा मोठ्या गाड्या बसेस आहेत त्या ठिकाणी बायपासनेच जाणार आहे.
आपले शिरूरकर किती लोक तिथं अ, व- स्वागताला असतील आणि हार वगैरे सगळं काय नियोजन कसं आहे?
कमीत कमी पाच ते दहा हजार मराठा बांधव शिरूर शहर आणि पंचक्रोशीतनं त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि प्रचंड जनसमुदाय तुम्हाला या ठिकाणी मराठ्यांचा आक्रोश या ठिकाणी पाहायला मिळेल.